सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. मी सुरुवातीलाच हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या संपूर्ण राज्यातील अंशतः अनुदान असलेल्या या शिक्षकांच्या मागण्यांच्यासाठी आझाद मैदानावर दोन दिवसीय आपण धरणे आंदोलन घेतलेलं आहे आणि यामध्ये आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आदरणीय आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आमदार श्रीकांत देशपांडे साहेब, या ठिकाणी पुणे विभागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे माजी आमदार श्री दत्तात्रय सावंत साहेब, आणि ज्यांनी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एकत्र आणलेले आणि आपलं आयुष्य शिक्षकांच्या प्रश्नांच्यासाठी वेचलंय असे आदरणीय कोल्हापूरच्या मातीतले पैलवान म्हण शिक्षकांच्या प्रश्नासाठी भांडणारे पैलवान म्हटलं तर हरकत नाही असे आदरणीय खंडेरावजी जगदाळे साहेब, आमचे एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेचे बापूसाहेब अडसूळ साहेब आणि सर्व शिक्षक महासंघ असेल, शिक्षक समन्वय समिती असेल, वेगवेगळ्या शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी असतील, त्या सर्वांचंच नामोल्लेख करणं आता वेळेअभावी शक्य नाही. मात्र आजच्या या धरणे आंदोलनाची कल्पना आदरणीय बापूसाहेब अडसूळ सरांनी मला गेल्या आठ दहा दिवसांपूर्वीच दिली होती. असं नाही की हा विषय मला नवा आहे, खरं तर गेल्या पाच सहा महिन्यांच्या पासून शिक्षकांचे प्रश्न समजून घेत असताना विशेषतः सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये फिरताना या दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर या अनुषंगानं सतत शिक्षक बांधव मला देखील ठिकठिकाणी प्रश्न विचारतात, प्रसंगी वेठीस देखील धरतात. आणि जेव्हा जेव्हा म्हणजे फक्त शिक्षकांनी प्रश्न विचारल्यावरच नव्हे, परंतु जेव्हा जेव्हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे शिक्षकांच्या प्रश्नांच्या अनुषंगाने चर्चा होते तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी आदरणीय शिंदे साहेबांच्या पर्यंत हा विषय मी ऑलरेडी पोहोचवलेला आहे, हे देखील मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. आता या ठिकाणी अनेक विरोधी बाकावरचे सगळे लोक येऊन जातात. मगाशी कोणीतरी मनोगतामध्ये म्हटलं की पहिल्यांदा गेल्या पंधरा सतरा वर्षाच्या इतिहासा इतिहासामध्ये शिक्षकांना खऱ्या अर्थानं न्याय कोणी दिला? तुम्ही सांगा, कोणी दिला न्याय? देणारे कोण आहेत? एकच नाथ आहेत ना. आणि म्हणून माझी विनंती आहे सगळ्या शिक्षक बांधवांना की भावनेच्या भरामध्ये आपण जे भावना व्यक्त करतायत या नालायक सरकारला कळत नाही का वगैरे, तर असे शब्द वापरू नका. देणारा कोण आहे? एकनाथ शिंदे साहेब. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत. आणि हे सरकार शिक्षकांच्या बाजूनं सकारात्मकपणे निर्णय घेणारं सरकार आहे. गेल्या अनेक वर्षां नाही नाही, एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. मला मला बोलणं मला बोलू दिलं, ऐका, मला बोलू दिलं, मला बोलू दिलं, आपला संवाद झाला तरच तुमच्या सगळ्या मागण्या मी सरकारपर्यंत पोहोचू शकतो. याच्या अगोदर देखील एका मोठ्या आंदोलनामध्ये मी चर्चेसाठी जायचो, तुम्ही बघितलं असेल कदाचित मला. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की आपला आपल्या जे काही म्हणणं आहे, आपल्या मागण्या आहेत, आता इथून गेल्यानंतर मी काय लगेच घरी जाणार नाहीये, मी इथून गेल्यानंतर साहेबांच्याकडेच जाणार आहे आणि साहेबांच्या पर्यंत या आपल्या सगळ्या शिक्षकांच्या भावना पोहोचवणार आहे, आदरणीय दादा भुसे साहेबांच्या पर्यंत पोहोचवणार आहे. पण मला विनंती करायची की आपण देखील संयम सोडू नका आणि कुठल्याही पद्धतीनं आता आ नाही नाही जेव्हा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांची, दादा भुसे साहेबांची अधिकृत वेळ मिळेल त्यावेळी खंडेराव जगदाळे साहेब आपण शिष्टमंडळ घेऊन शिंदे साहेबांना भेटू, दादा भुसे साहेबांना भेटू. पण माझा हा हा काय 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 म्हणताय? हा बरं, माझी ऐका ऐका ऐका, मला खंडेराव जगदाळे साहेब या ठिकाणी आहेत. आपल्या सगळ्या भावना आपल्या सगळ्या भावनांशी मी सहमत आहे. ऐका ऐका, शिक्षकांच्या प्रश्नांशी मी तळमळीनं यासाठी देखील जोडला गेलेलो आहे. माझी सख्खी मोठी बहीण शिक्षिका आहे, हे देखील मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. तुमचे जे प्रश्न आहेत ते माझ्या घरातले प्रश्न आहेत. माझी सख्खी मोठी बहीण शिक्षक आहे, त्याच्यामुळे सगळ्या शिक्षकांच्या प्रश्न हे माझ्या घरातले प्रश्न आहेत, हे समजून मी या ठिकाणी शिक्षकांचे प्रश्न समजून घेत आहे आणि हे माझ्या परीनं प्रामाणिकपणे राज्यकर्त्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि हे मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय. मी या ठिकाणी ग्वाही देतो की मी इथून गेल्यानंतर तात्काळ आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांची भेट घेईल. भेट घेतल्यानंतर शिंदे साहेबांनी जर आदेश दिला तर त्यानुसार आपण लगेचच पुढे कशा पद्धतीनं या या लाट्या काट्या न खाता देखील एकनाथजी शिंदे साहेबांनी टप्पावाढ दिलाय, हे देखील मला या ठिकाणी सांगायचं आहे. मला हा ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या भावनांशी मी सहमत आहे. मी आपल्या सगळ्यांच्या भावना आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या पर्यंत पोहोचवेल, आदरणीय दादा भुसे साहेबांच्या पर्यंत पोहोचवेल, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि संवेदनशील मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या पर्यंत पोहोचवेल आणि लवकरात लवकर आज सायंकाळपर्यंत कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जाता येईल या विषयाच्या निर्णयांमध्ये या अनुषंगानं आदरणीय शिंदे साहेबांचा जो काही निरोप असेल तो खंडेराव जगदाळे साहेब आपल्या माध्यमातून आपण सगळ्या शिक्षकांपर्यंत पोहोचू ही ग्वाही या का या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं देतो. आणि मी देखील तुमच्या लढ्यामध्ये एक सैनिक म्हणून सोबत आहे हे या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.